भक्त उदार आहे, सर्व त्याचा जे पास आहे संसारातला असेल, काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर, अहंकार, दंभ, आशा, मनशा, तृषा, कल्पना, माया, मिथ्या, भुलवी, हे सर्व आवरताचा पास अजिबात त्याचा काही संबंध नाही. जसं नामदेवरायांनी आपला मेवना जेवण्यासाठी आला आणि गोनाबाईने स्वयंपाक सुंदर केला, नामदेवरायाला जेवाई बसवलं आणि जेवाई बसवल्यानंतर नामदेवरा आणि नामदेवरायाचे म्हणजे जेवाई बसले, पण गोनाबाईला कित्येक दिवसानंतर माझा भाऊ माझ्या घरी आला, या हेतूने स्वयंपाकामध्ये मीठ टाकला नाही, पूर्ण बेचव स्वयंपाक झाला, मिठच नव्हतं स्वयंपाकामध्ये. कारण स्वयंपाक किती जरी मसाला टाकला, किती जरी सुगरणबाईने केला, पण जर मीठ नसेल तर त्या स्वयंपाकाला चव नसते, कारण मीठ प्रत्येकाच वस्तूत टाकायला लागते. गुणाबाईने मीठ टाकलं नाही, जेवाय बसले नाही राजे. आता नामदेवरायाच्या मेवण्याने जेवाय सुरुवात केली, चाकत चाकत एक सव्वा पोळी खाली जेवण बंद केलं. गुणाने, दादा तुम्ही सकाळी आले, सकाळून काही खाल्लं नाही, पोटभर जेवा. नाही बाई, म्हणे माझं जेवण झालं. नामदेवरायानं पोटभर जेवले आणि जेवण झाल्यानंतर गोनाबाई बाकीचा सर्व कुटुंब जेवाय बसले आणि गोनाबाईने एक घास घातला तर या स्वयंपाकात चव नव्हती, कारण मीठ नव्हतं नाही का. तर गोनाबाई आपल्या मालकाला बोलू लागले, बा आपल्या बायात आणि त्या बायामध्ये काहीच फरक नव्हता बरं. जे आता आपण भानगडीत बोलतो तेव्हाही तेच बोलायचं, फरक असा काहीच नसते, एकच मराठी भाषा. उलट्या आता जास्त मानसिकल्यामुळं बोलणं जर आवडतं आलं, पण भाषा तेच. शेवातीचा असताना नामदेवराय म्हणले, आम्ही काय खातो आम्हाला माहीत नाही, म्हणजे आम्हाला त्या जेवणाचा आम्ही काय खातो, काय पितो, कुठं झोपतो, कुठं राहतो, काय बोलतो हे आमचं आम्हाला माहीत नाही का. तर मग आमची अनावरी झाली वाचा आणि छंद या नामाचा लागला, म्हणजे माझी मजवर झाली अनावरी वाचा.
लागला. माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा. छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा, छंद या नामाचा घेतला. माझी मज झाली अनावर माझी मज झाली अनावर माझी मज झाली अनावर.
माझी मजवर झाली अनावरी वाचा छंद या नामाचा लागला किंवा विषयी विसर पडला निशेष अंगी बरमरस ठसावला. की आमचा सर्व विषयावर आमचा विषयी विसर पडला निशेष, हे आम्हाला काही माहित नसतं. तुकोबारायाला एका स्त्रीने जेवाय सांगितलं आणि तुकोबाराय जेवण्यासाठी गेले. आता सुंदर स्वयंपाक केला, जेवण झालं, पण ते कडू भोपळ्या सुंदर भोपळ्याची भाजी केली. तुकोबाराय म्हणजे आज स्वयंपाक चांगला झाला गड्या, म्हणजे कित्येक दिवसानंतर मी पोटभर जेवलो. आता माणसाच्या मनात पाप उत्पन्न हा का लय वेळ लागत नाही. त्या स्त्रीला वाटलं बुवा हे तर सांगा तुकोबाराय संत आहेत, वैराग्याचे महामेरू आहात, आणि तुकोबारायाला भाजीतली चव कळाली, पोटभर जेवलो म्हणायले. तुकोबाराय उद्या पण जेव्हा या म्हणजे आज स्वयंपाक करतो. आणि हो ठीक आहे तुकोबाराय म्हणजे जेव्हा येतो. दुसऱ्या दिवशी स्वयंपाक केला, पण त्या स्त्रीनं कडू भोपळ्याची भाजी केली. तुकोबाराय आजच्यापेक्षाही जास्त उद्या जेवले. आणि जेवण झाल्यानंतर तुकोबाराय आज का झाला म्हणले स्वयंपाक, तर तुकोबाराय म्हणले कालच्यापेक्षाही आज स्वयंपाक चांगला झाला. म्हणजे विषयी विसर पडला निशेष. आम्ही काय खातो, कारण एक लक्षात घ्या, तुम्ही आम्ही जे अन्न खातो, आपण खाया हाय म्हणून जगन झालो, जगायचं आहे म्हणून खायलो. अन्न सात्विक रुजस काही नाही, ते लक्षात घ्या ना. आपल्यापाशी बुवा आता खाया पुष्कळ आहे म्हणून आपल्याला खाया म्हणून जगायलो का कोण नाही, आपल्याला जगायचं आहे. हे शरीर खाल्ल्याशिवाय चालत नाही, कारण हे प्राणमय आणि उदकमय शरीर आहे, याला पाणी लागते आणि अन्न सुद्धा लागते, तरच हे शरीर चालते. म्हणून त्या तुम्हाला आम्हाला आहार सेवन करायचा आहे आणि तोही आहार सात्विक असला पाहिजे. आता आहाराचे तीन प्रकार सांगले, सात्विक, तामस आणि राजस. हा तुमचे आम्ही कोणता आहार खातो आणि तोही स्वयंपाक करत असताना स्त्रियांना नामस्मरण जर केलं, भगवंताचं नामचिंतन केलं, तर त्या स्वयंपाकाची गोडी आणि रुची वेगळी असते, नाही का? तुम्ही आता पहा, मंदिरातला असो सप्त्यातला असेल, पोथीची समाप्ती राहू द्या, कसंही वरण करा, कारण का मंदिराच्या पंक्ती कोणत्या वरण भात पोळी काही नसते, तरी ते वरण गोड लागते, चांगलं लागते. आता एका घरची डाळ राहत नाही, सगळ्या गावाची म्हणून आपण ते डाळ करतो, तरी गोड लागते. याचं कारण आहे की ते संपूर्ण स्वयंपाक नामचिंतन होत असते आणि त्या नामचिंतनाच्या स्वयं उजळते दोषाचे डोंगर शुद्ध होते नारी नर.
हरी
ऐकती गाती ते चतुर हरिकथा, की त्या न खाल्लेल्या अन्नामुळं तुमच्या आमच्या अंतःकरणातले असणारे विकार जे आहेत हे तृप्त होऊन त्या ठिकाणी विकार थांबल्या जातात. ऐका, मग ते सोडून द्या, आता संत महात्मे सोडून द्या, कारण त्याच्यात आपल्या एक तफावत आहे. ते झाले म्हणजे आपण होणार आहोत का नाही, पण तरी त्याने केलं का की तुम्हा आम्हाला सर्वसामान्य जीवाला परमार्थ कळावं, कळण्यासाठी त्याने आपलं जीवन पूर्ण त्यागमय जीवलं. जसं आपले गुरु एक टाइम जेवायचे, एक टाइम दूध घ्यायची, त्याला नाही जरी काही खाल्लं तरी काही अडचण नव्हती, बरोबर आहे. कारण त्याने काय केलं की या शरीराला सवय पाडली. तुम्ही या शरीराला आहाराची सवय पाडा, ते सवय पाडा, तुम्ही जे सवय पाडसाल ते. आता काही माणसं 3 वेळा जेवतात, काही 2 वेळा जेवतात, काही जेवतच राहतात, प्रत्येकाच्या त्याच्या हिशोबानं असते. पण जे सवय शरीराला लागलं ते सवय राहत असते. पण तुम्हा आम्हाला या भूतलावर आल्यामुळं सवय चांगली किंवा वाईटपेक्षा भगवंताच्या नामचिंतनाची सवय लागणं फार गरजेचे आहे. हा एकदा मिळालेला देह डबल अजिबात मिळत नाही. भक्ती ज्ञानाने मी वैराग्य सांगू लागलो. वैराग्य म्हणजे जे आपल्यापाशी आहे याचा लोभ न करणे. आता वास्तविक पाहता आपण कोणालाच काही वाटत नाही, पण संसारात राहून सुद्धा भगवंताचं भजन घडते. ते म्हणजे असं, संसारी असावे असूनही नसावे, भजन करावे येळोवेळा.
नसावे वेळोवेळा
संसारात राहून सुद्धा भगवंताचं भजन जमते. कारण तुम्ही 18 संत होऊन गेले, प्रत्येक संताने लग्न केले, आपला संसारही केला आणि परमार्थ सुद्धा केला. उलट तुकोबाराय म्हणजे खुशाला बांधा घरे दारे, नका त्यागू रांडा पोरे, की तुम्ही संसार करा आणि संसारात राहून भजन करा. म्हणजे आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे.
वंदन तोडावे.
या संसारातलं बंधन आम्हाला तोडायचं आहे. भागवतामध्ये आत्मदेव ब्राह्मणाची कथा सांगितली. धुनुकारी नावाची जेव्हा धुंदावली नावाची स्त्री होती आणि तिचा पती म्हणजे ब्राह्मण देवबाप्पा होते. संसार थाटामाटा चालू आहे, पण या स्त्रीला क्रोध जास्त असल्यामुळं संसाराच्या नाना नाना आसक्ती होती. आलेला पूर्ण दक्षिणा, धान्य, वस्त्र हे पाहून हिचा लोभ अधिक अधिक वाढायचा. पण पूर्वीचं काही पाप असल्यामुळं हे संततीहीन होते आणि संतती नसल्यामुळं घरामध्ये भगवंताच्या कृपेने सर्व काही आहे, पण स्त्री कर्कशा होते. आणि एक दिवस हा देवबाप्पा म्हणजे ब्राह्मण कदरून वनामध्ये एकांतावासामध्ये जाऊन बसला. तितक्यामध्ये त्या वनात एक साधू जाऊ लागला आणि त्या साधूने या ब्राह्मणाला देवबाप्पाला पाहिलं, जवळ आले आणि विचारलं, तुम्ही दुःखी कशामुळं आहात? देवबाप्पाने सांगितलं, मी दुःखी आहो, तुम्हाला काय कसं काय माहीत? म्हणजे जर तुम्हाला तुम्ही त्रिकाळ ज्ञानी आहात, तुम्हाला सर्व काही कळते. तेव्हा साधून सांगितलं, मी त्रिकाळ ज्ञानी जरी असो किंवा नसो, पण इतक्या इथं माणसाचा थारा नाही, मनुष्याचा वारा नाही, पशुपक्षी नाही, एकांतवास आहे. तू इथं येऊन बसला म्हणजे काहीतरी संकटामध्ये आहे, काहीतरी चिंतेमध्ये आहेस, यामुळे इथं आला. मग माझी तुम्ही चिंता दूर करता का? म्हणजे भगवंताच्या कृपेने झाली तर पाहू. म्हणजे चिंता कशाची आहे? त्याने सांगितलं, घरामध्ये सर्व काही आहे, संताचा साधूचा देवाचा आशीर्वाद पण आहे, पण आम्हाला संतती नाही. मग त्यासाठी आम्हाला संतती हवी, इतकी आमच्यावर कृपा करा. आणि कृपा करण्यासाठी त्या साधूला दया आली आणि साधूने त्या एक अमृत म्हणजे आंब्याचं फळ दिलं. म्हणजे जा, हे फळ खा, तुमच्या पत्नीला द्या, हे खाल्ल्यानंतर तुमची पत्नी ही गर्भवती राहील आणि तिला मुलगा जन्माला येईल. गोपाल
कृष्ण भगवान की जय.
फळ घेऊन देवबाप्पा घरी गेले. आपल्या पत्नीच्या हातात फळ दिलं. थोड्याचा ऐकू कमी करा. फळ हातात देऊन दिलं आणि फळ हातात देऊन सांगितलं, हे फळ घे आणि सेवन केल्यानंतर तुला संतती होणार आहे का साधूचाही आशीर्वाद आहे. त्या स्त्रीनं ते फळ हातात घेतलं, काही वेळानं खातो म्हणून सांगितलं आणि घरात गेली आणि फळ तसंच काढून ठेवलं. मनामध्ये विचार केला, मी जर फळ खाल्लं मी गर्भवती राहील, 9 महिने 9 दिवस मला या पोटामध्ये लेकराला बाळगायला लागल, ह्याच्यामुळं आंबट खायला जमणार नाही, तुरट नाही, खराट नाही, या लेकराचं पालनपोषण करणं इतकं सहजासहजी सोपं नाही, इतकं वजं पोटात मी कुठं बाळगू. म्हणून तिने काय केलं, ते फळ गाईला चारलं आणि गाईला ते फळ खाल्लं. आणि आपल्या बहिणीला सांगू लागली, ताई की म्हणजे मला माझ्या मालकानं फळ दिलं, मी काय खाण्याची इच्छा नव्हती, मी गाईला चारून टाकलं. तेव्हा बहिणीने सांगितलं, म्हणजे काही चिंता करू नको, मला नुकतेच आता मी गर्भवती राहणार आहो माझा गर्भातलं लेकरू मी तुला देईल, तू फक्त 9 महिने 9 दिवस या पोटाला चिंदकं बांधायचे, कपडा बांधायचे, जरा जरा या पोटाला जरा जरा वाढवत राहायचं. मला मुलगा हो की मुलगी ते झाल्यानंतर मी ते तुला देईल आणि तू आज म्हणतो पालक पोषण कर. ठरल्याप्रमाणे गाईनं फळ खाल्लं, गाई गर्भवती म्हणजे गाई आता गर्भवती राहू लागली. हे धुंदुकारी धुंदुरी असणारी स्त्री हे सुद्धा आता हिनं आपल्या बहिणीनं सांगल्याप्रमाणे पोटाला वस्त्र बांधले आणि आपल्या मालकाला सांगलं, मालक मी फळ खाल्लं पण साधूचा आशीर्वाद फार भात लागला म्हणले, मी गर्भवती राहिलो. मालकाला आनंद झाला म्हणजे कमी दिवसामध्ये आपल्याला संतती होणार. दिवसामागं दिवस गेले आणि त्याप्रमाणे 9 महिने 9 दिवस बहिणीला झाले आणि बहिणीला मुलगा जन्माला आला. गोपाल कृष्ण भगवान.
भगवान की जय.
आता सासू सर्व अजिबात सांग मालकाला पत्ता लागू द्यायचं नाही. 9 महिने 9 दिवस झाले तरी झाले तरी या स्त्रीनं आपल्या मालकाला पत्ता लागू दिला नाही, नुसते चिंदकं बांधले आणि ते मुलगा घरी आणला, बहिणीला आणून दिला आणि मला मालक हाच मुलगा आपला आहे. तुम्ही म्हणसाल बुवा नेमकं आता हे असं झालं कसं? भागवतामध्ये काही कथा होता, त्यामुळं आपण शंका घेणं इतकं उचित नाही, बरोबर आहे. कारण तुम्ही तेवढे मोठे नाही आणि मी तेवढा मोठा नाही. भागवतामध्ये बुवा मग 9 दिवस 9 दिवस 9 महिने 9 दिवस भरले, मालकाला काय माहीत नव्हतं का? मालकाला काय पाहिलं नव्हतं का? हे आपल्या शंका आपल्याजवळ ठेवू आपण, कारण आपण तेवढे मोठे नाही. ग्रंथामध्ये जे भागवतात झालं ते आपण सांगायला बरं, इतकं लक्षात ठेवत राहा. होते कसं, ती ग्रंथ फार मोठा आहे. 18 पुराणाचा सार म्हणजे भागवत ग्रंथ आहे. आता या ग्रंथातल्या जे कथा आल्या ते मी तुम्हाला कथा सांगणार आहे. हे कथा काय आपण कधी तुम्ही तयार तुम्ही नाही आणि आपण केलं नाही. आणि आजकालच्या ग्रंथाला 5600 वर्षे हे कली.